सरकारचा शिक्षण क्षेत्रावर प्रचंड अन्याय, आमदारच बसले मंत्रालयात उपोषणाला. महाराष्ट्र सरकारबद्दल शिक्षण क्षेत्रात प्रचंड असंतोष निर्माण झाला असून सर्वच योजनांवर पैसे खर्च करत असताना शाळांना अनुदान नाही आणि एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त आणि त्यानंतर शंभर टक्के अनुदानावर आलेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन देत नाही म्हणून सत्ताधारी तीन आणि तीन माजी आमदार मंत्रालयात उपोषणाला बसले आहेत. आमदार किशोर दराडे, आमदार ज मो अभ्यंकर, माजी आमदार प्राध्यापक डॉक्टर श्रीकांत देशपांडे, माजी आमदार दत्तात्रय सावंत, माजी आमदार बाळाराम पाटील व आमदार सत्यजित तांबे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र देऊन सात पासून मुंबई येथे उपोषण सुरू केले आहे. विद्यमान सरकारविरुद्ध शालेय कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड संतापाची लाट उसळली आहे. एखाद्या रास्त मागणीसाठी सत्ताधारी आमदारांना उपोषणाला बसावे लागते ही अतिशय खेदाची बाब आहे. यावरून शिक्षण क्षेत्राला मुद्दाम वेठीस धरले जात आहे हे स्पष्ट होते. जे मागत नाहीत, ज्यांची मागणी नाही त्यांना दिले जात आहे आणि ज्यांची मागणी रास्त आहे, हक्क आहे, वारंवार मागणी करीत आहे त्यांना मात्र दिले जात नसल्याने आगामी विधानसभा निवडणुकीत मतदानावर परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार.